नमस्कार, मी जान्हवी आणि आज आपण सायटिका म्हणजेच गृध्रसी यावर आहाराद्वारे कसे उपचार करू शकतो याबद्दल माहिती घेणार आहोत. सायटिकावर पारिजातक या झाडाची पानं अत्यंत परिणामकारक ठरतात. जुन्यात जुना जरी आजार असेल तरीसुद्धा या पानांच्या काढ्याने तो बरा होऊ शकतो. आपण या झाडाची 8 ते 10 पानं घेऊन ती चांगली कुटून 1 ते 1.5 ग्लास पाण्यामध्ये घालून ते पाणी चांगलं उकळून अर्ध केलं पाहिजे. मग हे पाणी झाकून तसंच थंड करू द्यावं आणि थंड झाल्यावर हे पाणी आपण घेतलं पाहिजे. असं आपण रोज सकाळी उपाशीपोटी आणि रोज रात्री झोपण्याआधी असं दिवसातून 2 वेळा घेऊ शकतो. याने काही दिवसातच आपल्याला आराम मिळेल. तसंच एरंडेल तेल किंवा कॅस्टर ऑइल देखील सायटिकावर अत्यंत परिणामकारक ठरतं. याने आपल्या शरीरातील वात कमी होतो आणि त्यामुळे लवकर आराम मिळतो. आपण रोज रात्री झोपण्याआधी 1 चमचा एरंडेल तेल 1 कप दुधातून रोज घेऊ शकतो. याने काही दिवसातच आपल्याला लवकर फरक जाणवेल. सायटिकावर अर्जुन सारडा काढा देखील अत्यंत परिणामकारक ठरतो. 1 कप दुधामध्ये अर्धा चमचा अर्जुन सारडा सालीचं चूर्ण घालून ते दूध उकळावं. मग ते थोडंसं कोमट झाल्यावर त्यात 1 चमचा मध घालून हा काढा आपण दिवसातून 2 वेळा घेतला पाहिजे. याने दुखणं थांबून लवकर आराम मिळेल. लसणीत अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीज असल्यामुळे लसूणसुद्धा सायटिकावर अत्यंत उपयुक्त ठरतं. 1 ग्लास दुधामध्ये 4-5 लसणीच्या पाकळ्या ठेचून घालून ते दूध चांगलं उकळलं पाहिजे आणि ते थोडं कोमट झाल्यावर आपण हे दूध दिवसातून 2 वेळा घेतलं पाहिजे. आपण लसणीची चटणी, लसूण याचा समावेश आपल्या आहारात नियमित केला पाहिजे. याने आपल्याला लवकर आराम मिळेल. याच प्रकारे आपण हळदीच्या दुधात दालचिनीचं चूर्ण आणि मध घालून देखील घेऊ शकतो. आपण नेहमी ताजं आणि गरम अन्न खाल्लं पाहिजे. आपण आपल्या आहारामध्ये vitamin A, B6, B9, B12, iron, calcium, magnesium, omega 3 fatty acids, fibre यांचा समावेश नियमित केला पाहिजे. आपण नियमित फळं, पालेभाज्या यांचा समावेश आपल्या आहारात केला पाहिजे. आपण नियमित पालक, गाजर, टोमॅटो, रताळी अशा भाज्या आणि केळी, ॲपल, ऑरेंजेस अशा फळांचा समावेश आपल्या आहारात केला पाहिजे. आपण नियमित ड्रायफ्रूट्स लाईक अक्रोड, अंजीर, बदाम, खजूर या गोष्टींचा समावेश आपल्या आहारात केला पाहिजे. आपण नियमित मेथी भिजवून घेतली पाहिजे किंवा मेथीचे लाडू किंवा डिंकाचे लाडू खाल्ले पाहिजेत. तसंच नियमित तूप, दूध, चीज अशा गोष्टींचा समावेश आपल्या आहारात केला पाहिजे. तसंच आपण नियमित मासे, खेकडे हे देखील खाऊ शकतो. या सर्वांबरोबर स्ट्रेचिंग, योगा, मसाज आणि शेक देखील सायटिकावर अत्यंत परिणामकारक ठरतं.
म्हणून ह्या गोष्टींची आपण रोज काळजी घेतली पाहिजे. आपण आपल्या पोश्चरकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे. आपण आपल्या बसण्याच्या सवयींकडे लक्ष दिलं पाहिजे. तर मग जर सायटिका झाला असेल तर फक्त काळजी करत राहण्यापेक्षा या सोप्या उपायांचा अवलंब करा, पौष्टिक आहार घ्या आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा.